शिवजयंती उत्सव 2025 समितीची सहविचार सभा उत्साहात संपन्न. शिवजयंती उत्सव 2025 नेत्रदीपक व अभिनव पद्धतीने साजरा करण्यासाठी शिवजयंती उत्सव समितीची सहविचार सभा शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे समितीचे अध्यक्ष संतोषभाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. 16 ते 19 फेब्रुवारी या 3 दिवसीय सोहळ्यातील कार्यक्रमाची रूपरेषा, समिती गठन, स्पर्धेचे अटी व शर्ती, त्याचप्रमाणे पारितोषिके यांबद्दल चर्चा करण्यात आली. वातावरण निर्मितीसाठी या 3 दिवसीय उत्सवात 16 फेब्रुवारी रोजी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. 18 तारखेला सायंकाळी हिरकणी स्पर्धेचे आयोजन केले आहे. या संदर्भात कमिटीने स्वतंत्र परिपत्रक तयार केले आहे. शिवाय रात्री शिवव्याख्यान व 12 वाजता शिवजन्मोत्सव पार पडणार आहे. तर 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता शिवजयंती मिरवणूक सोहळा पार पडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या उत्सवाला विशेष आकर्षण म्हणून 8 बाय 6 फीट उंच टाक आणण्यात येणार आहे. तलवारबाजी, लेझिम पथक, चित्ररथ, मल्लखांब, संबळवादन, योगासने, रील स्पर्धा, वेशभूषा यांसारख्या अनेक स्पर्धा व कार्यक्रमांची रेलचेल या 3 दिवसीय सोहळ्यात असणार आहे. शिवजयंती उत्सवाचे हे यंदाचे तिसरे वर्ष असून या 3 दिवसीय भव्य सोहळ्यासाठी शिवजयंती कमिटीचे अध्यक्ष संतोषभाऊ शिंदे यांनी ज्यांना शिवजयंती उत्सवात सामील व्हायचे आहे त्यांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावे, तसेच या कार्यक्रमासाठी योग्य ते सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सदर सभेचे सूत्रसंचालन जयराम मांजरे पाटील व सुमेध जाधव यांनी पार पडले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.